तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये, म्हणजे भरपूर दिवसानंतर आज आपण म्हणजे असंच इच्छा झाली का आज धाब्यावर जेवायचा. मित्र येत आहेत, कोण कोण येत आहेत ते तुम्हाला सोबत बसले दिसतीलच. कॅमेरामॅन असणार आहे आज मंथन. तर आजच्या धाब्याची व्हिडिओ बघा, बहिरीनाथ dhaba, बेलपाड्याचा प्रसाद पाटीलचा बहिरीनाथ dhaba. आज भरपूर दिवसानंतर धाब्याची टेस्ट तुम्हाला सुद्धा दाखवीन, नक्की कशी टेस्ट होती. आवडला 100% जर आवडला तर आवडलेलाच सांगेन, म्हणजे असं नाही का काय पण सांगेन, गावाला मित्र आहे म्हणून असं काय नाही. जी गोष्ट इथं चांगली भेटते, जी गोष्ट इथे फेवरेट आहे आणि जी गोष्ट तुम्हाला खायला आवडेल तीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आलो मी धाब्याजवळ, माझे मित्र येतात, थोडीशी वाट बघते, नंतर पूर्ण तुम्हाला dhaba कवर करून दाखवणार आहे, काय काय भेटते, कसा भेटते, त्याचे रेट्स काय असणार आहेत, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर चला पहिला बघू त्यांच्या recipe, त्यांची बनवायची पद्धत. चला या जाऊ आपण धाब्याच्या आतमध्ये आणि त्यांचा धाब्याचा काय कार्यक्रम असणार आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे. धाब्यावर काय काय स्पेशालिटी असते ना, धाब्यावरच्या स्पेशालिटीज दाखवतो तुम्हाला. पहिली म्हणजे स्पेशालिटी बाजूला वरे पटकनी बघ, या अशा तुम्हाला भरल्या चिंबोऱ्या, डायरेक्ट कवटाच्या भरल्या चिंबोऱ्या, कवटाच्या ना वर्षा 100% बोलता कवटाच्या भरल्या नसेल तर परशा दुसरी तुम्हाला द्या चिंबोरी. त्याच्यासोबतच बघायचं असेल ना, तुम्ही मजा घ्यायची असेल धाब्यावरची, तर धाब्यावरचं हे आयटम बघा. बघताय समोर kalwa बघा, किती kalwa आणली ना बघा. nivtya आहेत, nivtya पावर आहे का नाही, Kolambi आहे ना, आपलं डुक्कं मंड. आता त्या गोष्टी बनवायचं काम चालू आहे, थोडक्यात थोडं बनवताना दाखवतो, नंतर आपण त्याची टेस्ट घेणार आहोत. तुम्हाला टेस्ट जर कशी असणार आहे तर टेस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. आजचे कुक या धाब्यावर कोण कुक आहेत, दोन मामा आहेत, एक पहिले बघले असेल, आज दुसरे पण आहेत, पण दोघांना पण आपण दाखवणार दोन्ही कुक आणि दोन्ही कुकची टेस्ट काय आहे ती पूर्ण उरण विभागामध्ये प्रसिद्ध आहे. तर चला आता आपण केली इकडं cooking करायला सुरुवात, recipe ला सुरुवात केली आहे. मामा काय बनवताय?
चिंबोरी.
चिंबोरी. चला पहिली सुरुवातच आपली डायरेक्ट चिंबोरीशी होत आहे. प्रत्येकाची बनवायची अशी पद्धत असतं. मामा नाव काय तुमचा, कुठचे तुम्ही?
रवींद्र पाटील, अमरापूर.
रवींद्र पाटील, हमरापूर. आणि या साईडला आपले दुसरे मामा आहेत. मामा काय बरे आहेत ना? काय नाव तुमचं सांगा एकदा.
हेमंत पाटील, सारडेगाव.
हे पहिल्या व्हिडिओमध्ये होते आणि फेमस आहे दोन्ही मामा, फेमस कुक आहेत, म्हणजे आपले पूर्ण भागातील फेमस कुक. यांच्या फक्त नावावरच आहे ना, या मामांच्या दोन नावावरच तुम्हाला गर्दी दिसेल धाब्यावर. बघा कशी मामाची बनवायची पद्धत आहे. बघ चिंबोरी बघा एकदा, चिंबोरी बघताय आणि पूर्ण बघा कशी भरली चिंबोरी आहे बघा, भरले ना. आता ती मना म्हणून नाही आणली त्यांनी, तर त्याच्याकडे ऑर्डर्स चिंबोऱ्यांची भरलेली चिंबोऱ्यांची असतं. मामा काय चिंबोरी मसाला आहे का?
चिंबोरी मसाला.
ओके, जबरदस्त एकदम चिंबोरी मसाला. त्यांच्या मसाल्यांचा असा म्हणजे सुगंध सुटलाय ना, खलास झाले बोबरी वल्ली आमची.
दोन्ही मामांची स्पेशालिटी आहे, म्हणजे दोन्ही मामा seafood आयटम आणि आपले जे gavthi Item असतात ना, paya mundi वगैरे, ते दोघं पण भारी बनवतात. तुम्हाला दोघांपैकी एक जरी कुक भेटला ना धाब्यावाल्यानंतर भारी आहे तुमची, म्हणजे तुम्हाला भारी वाटेल, त्यांच्या हाताची टेस्ट घ्यायला भारी वाटेल, 100% परत याल तुम्ही. कारण मी म्हणजे गाववाला आहे असं नाही, तर येता जाता कधी असं वेळ वाटलं आम्ही ये बसतो इथे येऊन, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे का कशी चव आहे ती हाताची मामाच्या. हे धाब्याचा म्हणजे बहिरीनाथ धाब्याचं वैशिष्ट्य आहे ना का ये धाब्यावर तुम्हाला सगळं मोठं मोठं स्टार जे क्रिकेटर, स्टार क्रिकेटर आहेत, म्हणजे जसं आपला मोठ्या बोला विश्वजित ठाकूर, परत दुसरा आपला केतन म्हात्रे बोला, किरण पवार बोला, असं मोठं मोठं दिग्गज म्हणजे खेळाडू आहेत जे टेनिस क्रिकेटचं बादशाह आहेत, ते या धाब्यावर कंटिन्युअसली येत असतात टेस्ट घेण्यासाठी. इथल्या धाब्यावर तर या जेवण जेवण्यासाठी येत असतात. आताच केतन म्हात्रे म्हणून थोडं 20 वेळा तरी येऊन गेला असेल, कारण का तर केतन म्हात्रेला आवडतं dhaba, केतन म्हात्रेला इथली टेस्ट आवडतं. तसा आहे दुसरे पण इथं गावाबिवात लय आमचे सेलिब्रिटी आहेत, ते येतात ना सगळं. एक बाजूला आहे आमचे सतीश म्हात्रे म्हणून, सतीश म्हात्रे
मी इथंच असतो.
चिंबोरीसोबत आता आपण आपले जे गावठी आयटम असतात, म्हणजे जे बोलतात ना paya mundi, तर मामा आलाय, मामा paya mundi बनवून दाखवणार आहे. थोडक्यात दाखवीन, कारण किचन आहे, जास्त किचन काही दाखवता येणार नाही आपल्याला, सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करता येणार नाही, पण थोडकी बनवायची पद्धत दाखवीन, नंतर ती सांगेन तुम्हाला की कशी झाली. हे जबरदस्त पद्धत आहे बघ. आता हे mundi बनवायचं काम चालू आहे, mundi कडक एकदम mundi. म्हणजे असं बघूनच हल्ली कैसे जीभ लपलप आहे अशी गोष्ट चालली. असं सगळं आयटम होत राहतील, भेटला चान्स दाखवण्याचा प्रयत्न करणं, पण त्यांचे टेस्ट कसे असणार आहे ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर बघा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा या धाब्याच्या व्हिडिओचा आनंद घ्या. बघते सर मामा काहीतरी मग काय बनवत आहे?
kalwa आहे.
kalwa. हो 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 हो, म्हणजे बघताय धाब्याचे एक स्पेशालिटी आहेत ना, त्या सगळ्या तुम्हाला बनवून दाखवतात. kalwa म्हणजे या धाब्यावर तुम्हाला 100% kalwa वगैरे भेटतील. मग भेटतील ना?
भेटतील.
परशा जाते kalwa करायला, परशा जाते बोलतो kalwa करायला भेटतील. म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या सगळीकडे तुम्हाला नाही भेटणार, पण इथे भेटतील. तर मामाने आता kalwa बनवायची सुरुवात केली आहे, बघू मामाची पद्धत कशी आहे ते पण बघणार आहोत आपण. बघते आपली kalwa होत आहेत, kalwa जबरदस्त पद्धतीनं kalwa. यो आयटम बघता, यो आयटम तुम्हाला भरपूर धाब्यांवर बघायला पण नाही भेटायचा, पण तो इथं बघायला भेटेल. nivtya nivtya nivtya, कोलब्या खरब्या nivtya सगळा भेटतंय. म्हणजे जे तुम्हाला आयटम दाखवतंय तेवढंच नाही तर खारींचं भरपूर आयटम, मासं बिसं सगळा भेटतंय इथं. भरपूर काही seafood आयटम भेटतात. तर बघताय समोर आपल्या nivtya रेडी होत आहेत. झाल्या nivtya आपल्या रेडी झाल्या आणि आता आपण बनवायला घेणार आहोत makali तवा.
nivtya देऊ.
makali तवा बनवायला घेणार आहोत. तर बघता ये साईडला आता makali तवा फ्राय, makali बनवायचं काम सुरू केलं आहे. ते साईडला एके साईडला मामा लपेटा बनवणार आहे. तिकडं तिकडं लपेटा बनवायचं काम चालू आहे. ये साईडला makali तवा फ्राय बनवायचं काम चालू आहे. बघा बघताय समोर मस्त चिकन लपेटा बनवायचं काम चालू आहे. आणि इकडं आपली होते makali. तुम्हाला आता सर्वल्या माकल्या भेटणार नाही, कारण त्यांचा सीझन फक्त असतं थंडीमध्ये. आणि आता तुम्हाला मार्केटच्याच माकले भेटतील, म्हणजे मोठं नल बोला किंवा कासव असं माकलंच भेटतील कुठल्याही धाब्यावर जा. सर माकले आता संपल्या, थंडी संपली, माकले संपले. तर ऑलरेडी आपण सगळे recipe जर बघितले असतील, थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. या डिशेस आहेत याच्यापेक्षा अजून भरपूर काही गोष्टी भेटतात, म्हणजे असं नाही का फक्त एवढ्याच डिशेस भेटतात, भरपूर भेटतात. म्हणजे तुम्हाला gavthi Item भेटेल, तिथे seafood आयटम भेटेल आणि आपल्या खाडीतले भेटतील. या सगळ्या गोष्टी पण आपल्या खाडीतल्याच आहेत, फक्त makali बाहेरचे आहे, कारण आपला माकल्यांचा सीझन संपला आहे. आपला माकल्यांचा सीझन फक्त आणि फक्त थंडीमध्ये असतं. या माकल्या समुद्रातल्या आहेत. बाकी kalwa बोलताय तुम्ही आणि उठ्या बोलताय, चिंबोऱ्या बोलताय, सगळ्या आपल्या खाडीतल्या आहेत. तर ओव्हरऑल सगळ्या डिश आहेत तिथं. आपली स्पेशल म्हणजे आपली भाकरी, कारण या जर गोष्टी तुम्हाला खरंच टेस्ट करायच्या असतील तर भाकरीशिवाय पर्याय नाही. तुम्ही भले किती ते रोटी खा, नान खा, या गोष्टींपेक्षा भाकरी कितीतरी भारी आणि ते आपल्या म्हणजे आपल्या शेतातली असल्यामुळे त्याला जास्त चव असतं आणि याच्याशीच या गोष्टी खायला मजा येतं. तर सोबत आहेत मंडळी बसलेली आहे, आमचा कॅमेरामॅन मंथन सुद्धा, त्याची सुद्धा प्लेटकडे इकडे नजर लागलेली आहे. तर आम्ही करतोय केक करून टेस्ट करायला सुरुवात. तुम्हाला कशी वाटते ती 100% सांगेल सगळ्या डिशेस आणि सगळ्या डिशेसची क्वालिटी. पहिलं म्हणजे आपली सगळ्यांना माहिती स्पेशलिटी
चिंबोरी मसाला.
चिंबोरी.
चिंबोरी भरलेली आहे, मी आधीच बोललो चिंबोरी भरलेली आहे. बघा पूर्ण अशी कवटी त्याची भरलेली आहे चिंबोरीची. बनवण्याची पद्धत पण चांगली आहे आणि चिंबोरी पण भरली असल्यामुळे ते खायला अजून भारी वाटतं. आणि इथे बेलपाड्या बोलाल तर तुम्ही चिंबोरी म्हणजे स्पेशालिटी आहे गावाची. तुम्हाला या धाब्यावर चिंबोरी ते भेटेल, फक्त तुम्हाला सांगायला लागेल फोन करून का मला चिंबोरी लागेल. चिंबोरी भारी आहे. आणि या साईडला makali आहे, ही makali आणि हा तो कासव माकल असं मोठा तो आहे, भारी लागतो. मग ती बनवण्याची पद्धत धाब्यावर चांगली असतं. makali सुद्धा भारी आहे. इकडे बघतो ना मग kalwa, ही kalwa आपल्या खाडीतली आहे. kalwa पण सांगते ना, इथल्या धाब्यावरची स्पेशालिटी आहे की इथले जे दोन कुक आहेत ना, ते दोन कुक म्हणजे या भागातले प्रसिद्ध कुक आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या हाताची चव 100% भारी असणार आणि भारीच आहे. बनवण्याची पद्धत भारी आवडली आपल्याला. निवटी गावाची एक पद्धत आहे. निवटी म्हणजे अशी जर ती भाकरी जेवण अशी जर खाली तर त्याला मजा वेगळी येते, शेतावर का वाटतं. nivtya आपल्या काळात हल्ली कमी भेटतात, हे चुकून भेटतात कारण पण इथे तुम्हाला भेटतील, कारण nivtya आपल्याकडचा भाल गेल्यामुळे nivtya आपल्याकडे कमी झाल्या, ते बाहेरनं वगैरे येतात, कधी कधी आपले बोसकी वाढून थोडेसे पडतात. nivtya गावाची मजाच वेगळी आहे, ती तुम्हाला मजा इथं घेता येणार आहे. गरमागरम कडक एकदम करून nivtya, जबरदस्त nivtya आहे. निवटी सगळ्यांना बाहेर लागतं ती म्हणजे भाजून, पण इथं तुम्हाला भाजून नाही भेटायची, फ्राय करून भेटणार आहे. फ्राय करतो त्याच्यासाठी. आता नंतर आपल्याकडे एक डिश आहे, दाखवतो जरा जवळची. mundi आहे, mundi. तुम्हाला इथं पाय, mundi या गोष्टी पण भेटणार आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला gavthi Item सगळ्यांना भेटत, सगळीकडे नाही भेटत, आपल्या धाब्यांवर सगळीकडे भेटतं. बनवण्याची पद्धत त्याची वेगळी असतं, ती सगळ्यांनाच चव त्याची घेता येत नाही, पण या धाब्यावर तुम्हाला चव त्याची भारी घेता येणार आहे, कारण मी स्वतः दरवेळी फक्त त्या गोष्टी खायला इथे येतं. कसं आहे रे आयटम?
मस्त.
कसं आहेत ना,
मस्त, एक नंबर. चिंबोरीला टेस्ट पण एक नंबर आहे.
भरले चिंबोरी ना खायला भारी एकदम जबरदस्त वाटतं.
एक तर ही एकदम भरलेली आहे चिंबोरी, मस्त गोर बीर दबाके आहे.
आपल्यासोबत सतीश आहे, सुप्रसिद्ध गायक, सिंगर आहे तो, प्रोड्युसर आहे, डायरेक्टर आहे तो, फिशर आहे. सगळं यूट्यूबचं तुम्हाला जेवढं कंटेंट आहे तेवढं त्याच्याकडे भेटतील. आपला बाबू आहे प्रशांत म्हात्रे. तुझं नाव काय मित्रा?
अजय.
अजय.
तर असे मंडळी आहेत आणि आमचा तिकडं कॅमेरामॅन मंथन. तर चला, आम्ही ओव्हरऑल डिश भारी आहेत, खरंच सांगते, फक्त व्हिडिओसाठी नाही, मस्त आहेत, खरंच आवडतात. आणि या गोष्टी खायला तुम्हाला इथंच भारी वाटतात धाब्यावर. तर चला, आम्ही या गोष्टी सर्व संपवतोय. धाब्याचा उद्यापासून टायमिंग असणार आहे, उद्यापासून म्हणजे 9 तारखेपासून, उद्या 9 तारीख आणि 9 तारखेपासून उद्या dhaba तुम्हाला दुपारपासून ओपन भेटणार आहे.
1 वाजल्यापासून.
म्हणजे 1 वाजल्यापासून तुम्हाला धाब्याची चव घेता येणार आहे. खरंच मजा असणार आहे. दुपारपासून ते रात्रीपर्यंत, लेट नाईटपर्यंत तुम्ही धाब्याचा या डिशचा आनंद घेऊ शकता. चला, तुम्हाला डिश कशा वाटल्या, बनवण्याची पद्धत कशी वाटली, हा dhaba कसा वाटला, आवडला असेल, ओव्हरऑल गोष्टी आवडल्या असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदा धाब्यावर येऊन नक्की डिश ट्राय करा. चला, बाय.
धन्यवाद.
धन्यवाद.